मित्रांनो, धनंजय मुंडे यांना कमबॅक करायचं आहे, परंतु कमबॅक करताना काही गोष्टी त्यांच्याकडून चुकत आहेत. ते खोटेपणाचा आधार घेत आहेत, लक्ष्मण हाकेसारख्यांचा आधार घेत आहेत आणि आज बंजारा मेळाव्यामध्ये सुद्धा साफ साफ इतकं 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 खोटं बोललेले आहेत की याची सीमा सुद्धा नाही, इतकं खोटं बोललेले आहेत. आता मित्रांनो, वंजारी आणि बंजारा बांधव एक आहेत का याचं विश्लेषण आपण पुढं करणार आहोत आणि बंजारांना 100% ST मधून आरक्षण भेटू शकतं याचं सुद्धा विश्लेषण आपण पुढं करणार आहोत. याच्या अगोदर धनंजय मुंडे नेमकं काय खोटं बोलले ते पहा. धनंजय मुंडे म्हटले की माझं नशीब चांगलं आहे की मी मंत्री नाही. लक्षात ठेवा, म्हणजे किती किती खोटारडेपणा, म्हणजे मंत्रीपद नाही हे नसीब चांगलं, मी मंत्री असतो तर या बंजारा मेळाव्यामध्ये येता आलं नसतं. असा काही कुठला संविधानामध्ये नियम आहे का की एखादा मंत्री एखाद्या मेळाव्यामध्ये जाऊ शकत नाही? असा कुठलाही नियम नसताना आणि याच्या अगोदर अनेक मेळाव्यामध्ये अनेक मंत्री गेलेले असताना अगदी चीफ मिनिस्टर सुद्धा अशा मेळाव्यामध्ये जाऊ शकतात आणि असं असताना हे वक्तव्य करणं म्हणजे केवळ भावनिकतेला साद घालण्याचा हा अयशस्वी प्रयत्न आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने खोटारडेपणाला जर तुम्ही आधार बनवत असाल तर धनुभाऊ तुम्ही कायम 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 जनतेच्या मनामधून उतरत जाणार. जो माणूस, ज्या माणसामध्ये पार नखापासून केसापर्यंत, पायाच्या नखापासून केसापर्यंत ज्याच्या मनामध्ये केवळ आणि केवळ द्वेष भरलेला आहे, ज्याच्या पोटामध्ये द्वेष आहे, एखाद्या जातीबद्दल इतका आकस आणि इतका द्वेष असणारा माणूस पृथ्वी तलावर शोधून सापडणार नाही. असा माणूस म्हणजे लक्ष्मण हाके आणि अशा माणसाला प्रमोट करण्याचं तुम्ही काम करता, त्यामुळे तुम्हाला काही सुद्धा साध्य होणार नाही. लक्षात ठेवा, तथागत गौतम बुद्धांचं एक वाक्य खूप चांगलं आहे, द्वेषाने द्वेष वाढत जातो, वैराने वैर वाढत जातं आणि तुम्ही ते काम करत आहात, द्वेष वाढवण्याचं काम करत आहात. तुम्ही राजकारणी आहात, तुम्हाला कमबॅक करायचं आहे, तुम्हाला परत राजकारणामध्ये यायचं आहे, परत तुम्हाला जनतेचं प्रेम हवं आहे. मग जनतेचं प्रेम कसं भेटेल? तुम्ही जर जनतेला प्रेम दिलं तर जनतेचं प्रेम भेटेल, परंतु तुम्ही जर जनतेला द्वेष दिला, हाकेरूपी लक्ष्मण हाकेरूपी द्वेष जर तुम्ही जनतेला दिला तर त्याच्या बदल्यात काय भेटणार आहे? द्वेषच भेटणार आहे. हे साधं सोपं सूत्र ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांना कळत नाही, त्याच पद्धतीने मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, बंजारा आरक्षण असेल, याची गुत्थी सुद्धा अगदी सोपी आहे. इतकी सोपी आहे की हा राज्यामधला वाद संपून जाईल आणि सर्व जाती गुन्ह्या गोविंदांनी नांदतील.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, बंजारा समाज हा एसटीचं आरक्षण मागत आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये तशी नोंद आहे. आणि वास्तविक बंजारा समाजाची जर आपण परिस्थिती पाहिली तर अनेकदा हे तांड्यावर, वस्तीवर राहणारे लोक आहेत आणि एकंदर त्यांची भौगोलिक परिस्थिती जरी पाहिली तरी सुद्धा त्यांना एसटीमध्ये आरक्षण द्यायला काही सुद्धा हरकत नाही. त्यांचं सर्वेक्षण जरी केलं मागासवर्ग आयोगाद्वारे किंवा एसटीचा जो आयोग असेल त्याद्वारे जरी सर्वेक्षण केलं तरी सुद्धा अगदी सहजपणे हा बंजारा समाज एसटी आरक्षणामध्ये घालता येऊ शकतो. आता तो कसा घालता येऊ शकतो ते सगळं मी सांगणार आहे. महत्त्वाचा दुसरा विषय लक्षात घ्या. आता वंजारी बंजारा एक आहे का? तर वंजारी आणि बंजारा एक नाही. वंजारी बांधव सुद्धा आपलाच आहे, बंजारा बांधव सुद्धा आपलाच आहे, सगळे आपलेच आहेत, सगळे या देशाचे निवासी आहेत. भारतीय संविधानानुसार प्रत्येकजण नागरिक आहे. आपण सगळे एकमेकांचे बांधव आहोत, कोणीही कोणाचा विरोधक नाही. फक्त हे राजकारण सुरू आहे आणि या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पाहणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीने, लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली होती, जातनिहाय जनगणना झाल्यानंतर हा मराठा ओबीसी वाद, बंजारा वंजारी किंवा इतर जेवढं काही आहे, आदिवासी बंजारा, हा संपूर्ण वाद, धनगर वगैरे संपूर्ण वाद सहजपणे संपू शकतो. आता जातनिहाय जनगणना केल्यानंतर लक्षात येईल की ओबीसी किती आहे, ओबीसी मधील प्रत्येक जातीची संख्या किती आहे. आणि एकदा हा डाटा आल्यानंतर आपण अगदी सहजपणे 50%च्या आतमध्ये जरी बसवायचं म्हटलं तरी 50%च्या आतमध्ये एसटी आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये असतं, लक्षात ठेवा. आणि ओबीसी आरक्षण हे लोकसंख्येच्या 50%मध्ये असतं. आणि अशामध्ये एसटीचा कोटा 50%च्या आतमध्ये तुम्हाला काय बंजारा समाजासाठी वाढवता येऊ शकतो. आणि त्या पद्धतीने जर कोटा वाढवला तर अगोदरचे जे आदिवासी आहेत त्यांच्यावर अन्याय होण्याचा काहीही प्रश्न निर्माण होणार नाही. कारण आदिवासींचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये असतं आणि अगोदरचं 7% आरक्षण जर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर दिलं असेल तर त्या 7%मध्ये बंजारा समाजाला घालता येणार नाही. त्यामुळे आपण तो कोटा सहजपणे वाढवू शकतो, परंतु त्यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणना अत्यंत गरजेची आहे. आणि मराठा समाज ओबीसीमध्ये जाणार की नाही जाणार यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणना अत्यंत महत्त्वाची आहे. जर तिथं जागा असेल 50%च्या आतमध्ये तर घालता येईल, आणि जर तिथं जागा नसेल तर त्यासाठी वेगळ्या सुखसुविधांचा विचार करता येईल. शैक्षणिक शुल्कासाठी आपण मागणी करू शकतो. EWS आरक्षण 20% कसं करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करू शकतो. या अंगाने अनेक गोष्टी पर्याय आहेत, परंतु या सर्वांचं मूळ हे जातनिहाय जनगणना आहे. याचा विचार मराठा समाजाने, धनगर समाजाने, बंजारा समाजाने करणं गरजेचं आहे. आणि या तीनही समाजाचे जे हितचिंतक आहेत हे केवळ असं वरवर असं दाखवतात की आम्ही हितचिंतक आहोत, परंतु प्रत्यक्षामध्ये यावर कोणीही काम करत नाही. तुम्ही जो मूळ मुद्दा आहे तो जर सोडून दिला तर मित्रांनो यातून काही सुद्धा साध्य होणार नाही. हे प्रत्येक समाज घटकाने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी तुम्हाला माहीत आहे जातनिहाय जनगणनेच्या विरोधामध्ये आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही केवळ म्हणायपुरती हिंदुत्ववादी आहे. तो रामभद्राचार्य आपण पाहिला असेल उत्तर भारतातला, त्याच्या मनामध्ये कसा मनुवाद आहे, मनुस्मृती आहे, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्याच्या मनात किती विष आहे हे आपण पाहिलेलं आहे. आणि असे अशांचीही समर्थक असणारी पार्टी आहे. आणि ही पार्टी या लोकांना सर्वसामान्य हिंदूंचं काही देणं घेणं नाही, फक्त उच्च हिंदूमधील जे उच्चवर्णीय आहेत त्यांचं वर्चस्व इतर हिंदूवर राहण्यासाठी हा मूळ एजेंडा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि त्यासाठी सर्व समाज बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की जातनिहाय जनगणना केल्याशिवाय आणि ही एकच मागणी आणि ती जर पूर्ण झाली तर प्रत्येकाला कोणाला किती द्यायचं, कोणाचा किती डाटा, कोणाचा किती अनुशेष भरून काढायचा, हे सगळे मुद्दे क्लिअर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपलं मत नक्की कळवा आणि याद्वारे 100% बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण भेटेल याबद्दल सुद्धा दुमत नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.